अंतराळ संशोधनाच्या सुरुवातीच्या काळात मानवाला अंतराळात पाठवण्यापूर्वी प्राण्यांचा उपयोग करून अंतराळातील परिस्थितीचा अभ्यास केला गेला. NASA ने यात महत्त्वाची भूमिका बजावली. चला तर मग हा प्रवास पाहूयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. 1940 आणि 1950च्या दशकात अंतराळ संशोधन हा नवा विषय होता. मानवाला अंतराळात पाठवणे धोक्याचे होते, कारण गुरुत्वाकर्षणाचा अभाव, किरणोत्सर्ग आणि अंतराळातील इतर परिस्थिती याचा मानवी शरीरावर काय परिणाम होईल हे कोणालाच माहिती नव्हतं. यामुळे शास्त्रज्ञांनी प्राण्यांचा वापर केला. प्राण्यांवर केलेले प्रयोग मानवासाठी सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी होते. NASA ने यासाठी माकडे, कुत्रे, हुंदीर, मांजरे, अगदी कीटकांनाही अंतराळात पाठवले होते. 1947मध्ये अमेरिकेने V2 रॉकेटमधून फळमाशा अंतराळात पाठवल्या. हा पहिला प्रयोग होता ज्याने सिद्ध केले की सजीव प्राणी अंतराळातील प्रवास सहन करू शकतात. या फळमाशा सुखरूप परत आल्या आणि यामुळे शास्त्रज्ञांचा आत्मविश्वास वाढला. नासापूर्वी सोव्हिएत युनियनने 1997मध्ये लायका नावाच्या श्वानाला स्पुटनिक 2 मधून अंतराळात पाठवले होते. लायका हा पृथ्वीच्या कक्षेत गेलेला पहिला प्राणी होता. दुर्दैवाने तंत्रज्ञानाच्या मर्यादामुळे लायका परत येऊ शकली नाही. ती अंतराळातच मरण पावली. या प्रयोगाने अंतराळातील जैविक प्रभावांचा अभ्यास करण्यास मदत केली, पण लायकाच्या मृत्यूमुळे प्राणी हक्क कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली होती. NASA ने 1940च्या दशकाच्या अखेरीस आणि 1950च्या दशकात माकडांना अंतराळात पाठवण्यास सुरुवात केली. अल्बर्ट नावाच्या माकडापासून ही मालिका सुरू झाली. अल्बर्ट 1, 2 आणि इतर माकडांना V2 रॉकेटमधून पाठवले गेले, पण सुरुवातीचे काही प्रयोग अयशस्वी झाले आणि माकडे रॉकेट अपघातात किंवा उष्णतेमुळे मरण पावली. मात्र 1959मध्ये NASA ने मिस बेकर आणि एबल नावाच्या दोन माकडांना यशस्वीरित्या अंतराळात पाठवले आणि ते सुखरूप परत आले. या यशाने मानवी अंतराळ मोहिमेला चालना मिळाली. माकडांव्यतिरिक्त NASA ने हुंदीरं, मांजरं, मासे आणि अगदी कोळ्यांचाही उपयोग केला. उदाहरणार्थ 1973मध्ये स्काय लॅब 3 मोहिमेत अनिता आणि अरेबेला नावाच्या कोळ्यांना अंतराळात पाठवले गेले. यातून शास्त्रज्ञांना गुरुत्वाकर्षणाच्या अभावात कोळी जाळे कसे विणतात हे समजले. तसेच अंतराळ स्थानकावर हुंदीरं आणि माशांवर प्रयोग करून हाडांचे नुकसान, स्नायूंची हानी आणि अंतराळातील जैविक बदलांचा अभ्यास केला गेला. यापैकी बहुतांश प्राणी सुखरूप परतले, तर काही प्रयोगांमध्ये प्राण्यांचा मृत्यू देखील झाला.
नासाच्या प्रयोगांमध्ये अनेक प्राणी सुखरूप परतले आणि त्यांच्यावर पृथ्वीवर पुढील संशोधन केले गेले. उदाहरणार्थ, मिस बेकर हे माकड 1984 पर्यंत जगले आणि त्याला सामान्य जीवन मिळाले. मात्र काही प्राणी, विशेषतः सुरुवातीच्या मोहिमांमध्ये रॉकेट अपघातात, उष्ण किंवा ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे मरण पावले. अंतराळातील परिस्थिती आणि तंत्रज्ञानाच्या मर्यादामुळे असे घडले. नंतरच्या काळात नासाने प्राण्यांच्या सुरक्षिततेसाठी अधिक काळजी घेतली गेली. या प्राण्यांच्या प्रयोगांमुळे अंतराळातील जैविक प्रभाव, गुरुत्वाकर्षणाचा अभाव आणि किरणोत्सर्ग याचा अभ्यास करणे शक्य झाले आहे. यामुळे मानवी अंतराळ मोहीम जसे की अपोलो मोहीम यशस्वी झाल्या. मात्र या प्रयोगामुळे प्राणी हक्काबाबतही प्रश्न उपस्थित झाले आहे. आज तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे प्राण्यांचा वापर कमी झाला आहे आणि संगणकीय मॉडेल्स आणि सिम्युलेशनचा वापर वाढला आहे. नासाने अंतराळात पाठवलेल्या प्राण्यांनी मानवाच्या अंतराळ संशोधनात मोलाचे योगदान दिले आहे. लायका, मिस बेकर आणि इतर प्राण्यांनी आपल्या बलिदानाने मानवाला अंतराळात जाण्याचे मार्ग मोकळे केले. आज आपण चंद्रावर आणि पुढे मंगळावर जाण्याचे स्वप्न पाहतो, त्यात या प्राण्यांचा मोठा वाटा देखील आहे. मात्र यासोबतच प्राण्यांच्या कल्याणाचा विचार करणेही तितकेच महत्त्वाचे देखील आहे.